सर्वांना नमस्कार. नमस्कार. हात ना. वाटद MIDC संघर्ष विरोधी कृती समिती यांच्या वतीनं आज सर्वोच्च न्यायालयातील सन्माननीय ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट asim sarode साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी जी सभा संपन्न होते त्या सभेसाठी विचारपीठावरती या ठिकाणी स्थानापन्न झालेले या कृती समितीचे सन्माननीय अध्यक्ष सहदेवजी वीर साहेब, आमचे या समितीचे उपाध्यक्ष सन्माननीय संतोषजी बारगुडे साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले आणि आम्हाला ज्यांनी जाहीर पाठिंबा दिला ते सन्माननीय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख सहदेवजी बेटकर साहेब, ज्यांच्या माध्यमातून गेले 6 महिने आम्ही हा निकराचा लढा देतोय, ताकदीनं प्रशासनासमोर लढतोय, असे आमचे मित्र सन्माननीय रोशनजी पाटील साहेब समोर जे उपस्थित आहेत, मी सगळ्यांचाच नामोल्लेख करत नाहीत, परंतु जे राजकीय पक्षांच्या वतीनं निसर्गप्रेमी विविध संघटनांचे पदाधिकारी जे जे या ठिकाणी आम्हाला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आहे त्या सगळ्यांना मनापासून पहिल्यांदा धन्यवाद देतो. धन्यवाद एवढ्यासाठीच की आपण या ठिकाणी येऊन ही भूमिका नक्की काय हे समजून घेण्याचा प्रयत्न केलात, त्या गोष्टीसाठी आपल्याला धन्यवाद देतो. आणि एकंदरीत जी काही या संघर्ष समितीची भूमिका आहे ती अतिशय कमी शब्दामध्ये आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. याचं कारण आपण खऱ्या अर्थानं सगळेजण या परिसरातले तमाम निसर्गप्रेमी, ग्रामस्थ, शेतकरी जे काही जमलोय ते सन्माननीय asimji sarode साहेब यांची भूमिका ऐकण्यासाठी मी सगळ्यांना विनंती करतो की इतक्या मोठ्या शेड्यूलमधून देखील सन्माननीय asimji sarode साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. साधारणतः प्रास्ताविक करत असताना आपण मूळ मुद्द्याकडे येऊया. 2019 मध्ये हे MIDCचं वारं या वाटद परिसरामध्ये व्हायला लागलं. हे काही अचानकपणे झालेलं नाही. याचं कारण 2005 पासून या ठिकाणी जिंदाल उद्योग समूह असेल, आंग्रे पोर्ट असेल, लावगण डॉकयार्ड असेल, यांसारख्या कमर्शियल कंपन्या काम करायला लागल्या. काही दिवसामध्ये या ठिकाणी कोस्टल हायवेचं काम या ठिकाणी पूर्ण होत आहे. एकंदरीत या कोकणाला मोठ्या प्रमाणात समुद्र किनारा लाभलाय आणि हे सगळे वरती जे बसलेले दिग्गज उद्योगपती आहेत त्यांना हे तिथे बसून केबिनमध्ये लक्षात येतं. त्याच्यामुळे वाटदची काही MIDC आहे ही काही अचानक भयानक आलेली नाही, ती अतिशय सुनियोजित पद्धतीनं या ठिकाणी आणण्यात गेली. त्यावेळेचे तत्कालीन आमचे या ठिकाणचे सगळे जे काही राजकीय नेते मंडळी होती त्या 2019च्या अधिसूचनेचा टोकाचा विरोध झाला, ग्रामस्थांमधून विरोध झाला, शेतकऱ्यांमधून विरोध झाला. तत्कालीन पक्षाच्या सर्वच राजकीय नेते मंडळींनी त्याला सपोर्ट केला आणि त्यावेळची अधिसूचना कोरोनाच्या काळामध्ये रद्द करण्यात आली. सगळ्या लोकांना असं वाटलं की आपल्या डोक्यावरचं जे काही ओझं होतं, संकट होतं ते दूर झालं. परंतु आपल्या समस्त ग्रामस्थ शेतकरी बंधूंना एक आग्रहानं सांगावं असं वाटतं की हे संकट कधी संपलेलं नव्हतं, ते फक्त थोड्या काळासाठी शांत झालं होतं आणि जशी लोक शांत झाली तसं याने पुन्हा डोकं वर काढलं. याचं कारण असं की या सगळ्या एकंदरीत जमीन व्यवहारामध्ये मोठमोठ्या उद्योगपतींचे पैसे, राजकीय नेत्यांचे पैसे, राजकीय पदाधिकाऱ्यांचे पैसे, तत्सम लोकांचे पैसे सगळ्यांचे इन्व्हेस्ट झाले होते. त्यामुळे ही गोष्ट संपणारी नव्हती. आम्ही मात्र शांत झालो. आम्ही जे एकसंघ होतो ते विस्थापित झालो, वेगवेगळ्या पद्धतीने आपली भूमिका व्यक्त करायला लागलो. आणि दरम्यानच्या काळामध्ये 24 सप्टेंबर 2024 रोजी नवीन अधिसूचना, नवीन चॅप्टर 6 या ठिकाणी प्रसारित झाला. आणि तेव्हा आमच्या परत लक्षात आलं की आम्ही जे समजत होतो की हे संपलंय, तर हे संपलेलं नाहीये, हे ओझं, हे संकट आमच्या डोक्यावरती तसंच आहे. हे थांबवण्याचं कारण इतकंच होतं, मी सगळ्यांना या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की त्यावेळची अधिसूचना रद्द करताना लोकांना विस्थापित करायचं होतं, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचं होता. जे संघटन होतं, जुने ज्यावेळेचे कार्यकर्ते असतील त्यांच्यासाठी ही बाब फार महत्वाची आहे की हे त्यावेळेला रद्द का करण्यात आली. याचं कारण लोक जी संघटित झाली होती, संघटना कुठेतरी विस्थापित करायची होती आणि त्या दृष्टीने ही अधिसूचना त्यावेळेला रद्द करण्यात आली. आणि त्यानंतर दुर्दैवाची बाब अशी आहे की प्रशासन, शासन इतकं कार्यतत्पर मी आजपर्यंत, मी 10 वर्ष या सामाजिक राजकीय चळवळीमध्ये आहे, पण या 10 वर्षात मी इतकं कार्यतत्पर शासन प्रशासन कधीही पाहिलं नव्हतं. सप्टेंबरमध्ये अधिसूचना प्रसारित काय होते, 9 दिवसांनी 32/2 ची नोटीस येते, लगेच 9 दिवसांनी संयुक्त मोजणी होते. हे सगळ्या ज्या काही नोटिसा आमच्या शेतकऱ्यांच्या हातात आल्या, शेतकऱ्यांच्या डोक्यालाही काही काळ भिंगा लागला. याचं कारण असं की आम्ही जेव्हा मोजणीसाठी अर्ज करतो त्यावेळेला अगदी तात्काळ जरी पैसे भरले तरी 6-6 महिने आम्हाला मोजणीसाठी थांबायला लागतं. आणि मग अशा वेळेला इतक्या कार्यतत्परतेने शासन का राबवतंय? आणि मग लोकांमध्ये चुळबुळ चालू झाली, प्रश्न विचारायला सुरुवात झाली. परंतु आज परिस्थिती आमच्या इथली अशी आहे की ज्या वेळेला 32/2 ची असीम सर नोटीस काढण्यात आली त्यावेळेला आम्ही प्रांत ऑफिसला जाऊन एक आमच्या वतीनं एक पत्र दिलं. त्यावेळेला प्रांत साहेबांनी असं आम्हाला सांगितलं की 32/2च्या नोटीसमध्ये तुम्ही हरकती तुमच्या नोंदवा. ही 32/2च्या नोटीसमध्ये संयुक्त मोजणी झाली की संयुक्त मोजणीनंतर तुमच्यासाठी सुनावणी घेतली जाईल, तुमचं मत विचारात घेतलं जाईल आणि त्याच्यानंतर पूर्ण कार्यवाही केली जाईल. आमचा इथला हा जो काही गोरगरीब या ठिकाणचा शेतकरी आहे तो एका कोणत्या जातीचा नाही ना, तो कुणबी आहे ना भंडारी आहे ना मराठा आहे, तो सर्व जातीचा आहे. 12 बलुतेदार आहे, त्याच्यामध्ये ब्राह्मण आहे, भंडारी आहे, मराठी आहे, कुणबी आहे, तेली आहे, माळी आहे, सगळे आहेत. आणि ह्या सगळ्यांचा हा संघर्ष आहे. ही जे काही संकट आहे हे कोण्या एका कुणबी समाजावरती नाही, हे इथल्या प्रत्येक राहणाऱ्या ग्रामस्थाच्या डोक्यावरचं संकट आहे. आणि मग जातीभेद धर्मभेद बाजूला ठेवून ही सगळी लोक एकसंघ झाली. पण परिस्थिती अशी आहे की आम्ही संघटित झालो पण लढायचं कसं हे माहिती नाही. आणि दरम्यानच्या काळामध्ये ज्या वेळेला आम्हाला हरकती घ्यायला सांगितलं तेव्हा आम्ही कुठेतरी कमी पडलो. कारण अर्ज कसा लिहायचा असतो, प्रांतासमोर जायचं कसं असतं, आमची लोक तर साधी तलाठी ऑफिसला जायला घाबरतात आणि प्रांत आम्हाला सांगत होते की तुम्ही त्या ठिकाणी हरकती घ्या. पण सुदैवाची बाब अशी की त्यावेळी आम्ही जे सामाजिक संघटन चालवत होतो त्या संघटनेच्या माध्यमातून, म्हणजे सगळ्या पदाधिकाऱ्यांसाठी ही बाब आश्चर्यकारक आहे की साधारणतः ज्या वेळेला व्यक्तिगत हरकती घ्यायला सांगितल्या असीम सर, त्यावेळेला एका गावातून कुठून 4 हरकती, कुठून 17 हरकती, कुठून 20 हरकती.
म्हणजे हजारो लोकांचा विरोध होता, पण कायदेशीर लढाई कशी लढायची, अर्ज कसे करायचे हे माहिती नसल्यामुळे परिस्थिती अशी निर्माण केली गेली की लोकांचा विरोधच नाही. जो काही विरोध आहे तो आज आपल्याला सगळ्यांना समोर दिसतोय आणि म्हणून या सभेचं आम्ही या ठिकाणी आयोजन केलं. आणि त्यावेळेला जी काही आम्ही सामाजिक संघटना चालवत होतो त्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही गावागावामध्ये फिरलो, लोकांपर्यंत पोहोचलो आणि सार्वजनिक हरकतीचे मुद्दे तयार केले आणि जवळजवळ 500हून अधिक लोकांच्या सह्याचं निवेदन त्यावेळेला दिलं. आणि त्याचाच परिपाठ असा झाला की प्रांतांना इच्छा नसताना देखील, प्रशासनाला इच्छा नसताना देखील त्या ठिकाणी सुनावणी प्रक्रिया घ्यावी लागली. आता त्याच्यानंतरचा भाग असा होता की आम्हाला असं सगळ्यांना वाटलं की आम्हाला इतकं आश्वासन दिलं जातंय की तुमची सुनावणी घेतली जाईल, तुमचं मत विचारात घेतलं जाईल आणि त्यानंतर पुढील कार्यवाही केली जाईल, MIDC कोणाचीही जागा घेणार नाही, हे मत होतं त्यावेळेचं. आम्ही साधी भोळी माणसं होतो, आम्ही विश्वास ठेवला, आम्ही 6 महिने शांत राहिलो की कधीतरी प्रशासन आमची दखल घेईल. पण दुर्दैवाची बाब अशी आहे की अंतिम टप्प्यामध्ये अगदी जुलैमध्ये आम्हाला 7 जुलैमध्ये 32/3च्या नोटीस हातात आल्या आणि त्या दिवशी असं सांगण्यात आलं की एकत्रित सुनावणी घेतली जाणार नाही, तर प्रत्येक गावाची वेगवेगळी सुनावणी घेतली जाईल, व्यक्तिगत सुनावणी प्रांत साहेबांच्या केबिनमध्ये घेतली जाईल. आता हाच मोठा डाव होता, कारण सार्वजनिक सुनावणी घेतली तर सार्वजनिकरित्या मुद्दे मांडता आले असते, पण व्यक्तिगत हरकती घेतल्या गेल्या, अनेक लोकांना नोटिसा पोच झाल्या नाही. म्हणजे ही तर बाब आम्ही गांभीर्यानं त्या ठिकाणी उपस्थित केली सुनावणीच्या वेळेला की तुम्ही ज्या नोटीस प्रसारित केल्या त्यातली एकही नोटीस, अनेक नोटीस लोकांपर्यंत पोहोचल्या नाही आणि तिकडे प्रांत ऑफिसमध्ये सुनावणी प्रक्रिया पार पडते. अशा घाईघाईमध्ये ही सुनावणी प्रक्रिया केली गेली आणि त्यावेळेला कळझोंडी गावासाठी जो दिवस देण्यात आला 7 जुलै, तो खऱ्या अर्थानं क्रांतिकारक दिवस ठरला या आंदोलनामधला, या MIDCच्या विरोधातला. त्या दिवशी सगळ्या महिलांनी, अगदी अशिक्षित आमच्या काष्टी नेसणाऱ्या सगळ्या महिला, पुरुष, या परिसरातले सगळे जे काही सुज्ञ नागरिक होते, या सगळ्यांनी प्रांत ऑफिसवरती धडक मोर्चा काढला सुनावणीच्या वेळेला आणि प्रांतांना ठणकावून सांगितलं की अशा पद्धतीनं जर का तुम्ही आमची दिशाभूल करणार असाल तर आम्ही जातीनं शेतकरी आहोत, मग तो कुठल्या जातीचा हे लक्षात नाही, पण आमचे नांगर, आमचे बैल, आमची गुरं घेऊन सगळे कलेक्टर ऑफिस समोर बसू. आणि त्यानंतर प्रशासनाचे धाबे दणाणले, पुढची सुनावणी प्रक्रिया थांबवण्यात आली. आणि त्याच्यानंतर मग लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे या उद्देशानं ही सुनावणी प्रक्रिया घेण्यात, ही सभेचं आयोजन करण्यामध्ये आलं. या ठिकाणी अनेक पद्धतीनं गैरसमज आज समाज माणसामध्ये पसरवले जातात. मी ह्या ज्या महिला भगिनी बसल्यात, अगदी तुमच्या साध्या सोप्या भाषेमध्ये सांगतो की आज कशा पद्धतीनं गैरसमज आमच्यामध्ये पसरवले जातात. म्हणजे मला ही बाब गांभीर्यानं या ठिकाणी नमूद करायची आहे की जागा विकणारे जर नेते होऊ शकतात तर आमच्यासारखे जागा वाचवणारे नेते का होऊ शकत नाही? आज परिसरामध्ये अशी भावना निर्माण केली गेली की भविष्यामध्ये हे आंदोलन यासाठी उभं केलं जात आहे की येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था आहेत आणि या दृष्टिकोनातून ही सगळी लोक एकत्रित झाली आहेत. पण मित्रांनो, मुळात मुद्दा हाच नाहीये, तर हे डायव्हर्जन करण्याचं, विस्थापित करण्याची अनेक माध्यमं शासनाला, प्रशासनाला माहिती आहेत. मग गैरसमज काय पसरवले गेले की या ठिकाणी जर का उद्योगधंदे आले तर भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होईल, मोठ्या प्रमाणात इथले स्थानिक युवकांना उद्योगधंदे विकसित करता येईल. त्यावेळेला सुनावणीमध्ये आम्हाला प्रांतांनी सांगितलेले, तुम सगळे लोक त्या दिवशी नव्हते म्हणून काही बाबी मी असीम सर तुमच्या माहितीसाठी देखील या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही जेव्हा सुनावणीला गेलो तेव्हा प्रांत साहेबांनी आम्हाला असं सांगितलं की या ठिकाणी जर का हे प्रकल्प आले प्रादेशिक ज्या काही अधिकारी आहेत MIDCच्या, त्यांनी असं सांगितलं की जर काही या ठिकाणी प्रकल्प आले तर मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होईल, स्थानिकांना उद्योगधंदे विकसित होतील. त्यावेळेला आम्ही त्यांना असं सांगितलं की मॅडम, 20 वर्षापूर्वी आमच्याकडे जिंदाल उद्योग समूह आला, आम्ही त्यावेळेला स्वप्न बघितली, आम्ही आमच्या जागा कवडी मोलाच्या भावामध्ये दिल्या का तर आमचा तरुण इथून मुंबईमध्ये जातोय तो कुठेतरी थांबेल. आज जिंदालमध्ये जर तुम्ही गेलात तर तिथे स्थानिक पातळीवरती जर विचार केला तर आम्ही फक्त सॅल्यूट मारण्यापुरते आणि तिथला कचरा काढण्यापुरतेच त्या ठिकाणी राहिलोय. आणि वास्तविकता आम्ही त्यांच्या समोर मांडली. जर 20 वर्षामध्ये या ठिकाणी रत्नागिरी तालुका बाजूला राहू दे, एका ह्या वाटद पंचक्रोशीत 3-3 जर प्रोजेक्ट येत आहेत, त्याच्यामध्ये आंग्रे पोर्ट आहे, लावगण डॉकयार्ड आहे. मी त्या कंपन्यांना अजिबात दोष देत नाही. आम्ही प्रशासन म्हणून, शासनाचे पदाधिकारी म्हणून आम्ही त्या कंपनीच्या प्रशासनाबरोबर किती समन्वयाच्या मीटिंग घेतल्या आणि किती स्थानिक लोकांना रोजगार निर्माण करून देण्यासाठी प्रयत्न केले. जर 20 वर्षात आम्हाला शक्य झालं नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही कोणत्या हिमतीनं लोकांसमोर सांगतोय की रोजगार निर्माण करू. मग त्याने आम्हाला दुसरा मुद्दा उपस्थित केला की या ठिकाणी ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आम्ही चालू करू आणि ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये या ठिकाणी लोकांना रोजगार उपलब्ध करून दिला जाईल. बरं, ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कोणतं? तर टाटा स्किल सेंटरच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक हजारो लोकांना, युवकांना संधी दिली जाईल. या ठिकाणी ॲडव्होकेट रोशन पाटील उपस्थित आहेत, मी त्यांचं नाव आवर्जून यासाठी घेतो आणि त्या मॅडमना पण आम्ही तेच सांगितलं की मॅडम, हे जे काही ॲडव्होकेट रोशन पाटील बसलेत ते शिवराज्य प्रतिष्ठान महाराष्ट्र अशी संघटना चालवतात. त्यांचा 2 वर्षापासून टाटा स्ट्राईव्ह सोबत MOU आहे आणि टाटा स्ट्राईव्ह काय करतंय तर टाटा स्ट्राईव्ह नर्सिंगचे कोर्स देत आहे, टाटा स्ट्राईव्ह त्या ठिकाणी हॉटेल मॅनेजमेंटचे कोर्स देत आहे, टाटा स्ट्राईव्ह इलेक्ट्रिशियनचे कोर्स देत आहे. आता हे कोर्स देऊन आम्ही डिफेन्समध्ये कसा रोजगार लावणार आहोत हा संशोधनाचा भाग आहे. तर म्हटलं मॅडम आम्हाला समजावून सांगा की अशी कुठली यंत्रणा आहे की हे कोर्स देऊन आम्ही डिफेन्समध्ये आमच्या मुलांना कामाला लावणार. जर का इथल्या राज्यकर्त्यांना, मला हे बोलताना अजिबात भीती वाटत नाही, मी घरी सांगून आलोय, जे काय होईल ना ते सहन करण्याची पूर्ण ताकद आमच्या अंगामध्ये आहे, हे जाणीवपूर्वक मी विधान करतोय. जर का आमच्या राज्यकर्त्यांना आमचं भलं करायचं असेल तर पहिल्यांदा या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये एज्युकेशन पॉलिसी ठरवा. आमच्याकडे परिस्थिती अशी आहे, आमच्या इथला मुलगी, आमच्या इथला मुलगा 10वी 12वी शिकणार आणि आम्ही त्यांना डिफेन्सची स्वप्न दाखवणार. मी देखील विचार करतोय, गेले 6 महिने अभ्यास करतोय की अशी कुठली यंत्रणा आहे की अशा पद्धतीच्या शिक्षणाला डिफेन्समध्ये वाव मिळेल. आहेत का आपल्याकडे टेक्निकली कॉलेज? आहेत आपल्याकडे इंजिनिअरिंग कॉलेज? किती इंजिनिअरिंग, शामराव पेजे साहेबांचं नाव दिलं, पण किती स्थानिक मुलांना त्या ठिकाणी प्राधान्य दिलं, हा देखील वादाचा मुद्दा आहे. हे असे एक प्रश्न आम्ही त्या ठिकाणी उपस्थित केले. टाटा स्ट्राईव्हच्या मुद्द्यावरती त्यांच्याकडे त्या ठिकाणी कारण नव्हतं. आज अजून एक मुद्दा या ठिकाणी उपस्थित करावा असा वाटतो, तो देखील मुद्दा मी प्रादेशिक अधिकाऱ्यांसमोर त्या ठिकाणी व्यक्त केला की मॅडम, आपलं जे गॅझेट तयार झालंय ते गॅझेटच वादाचं आहे. कारण हे जे काय तुम्ही चॅप्टर 6 प्रसारित केलात त्याच्या आधीच शेकडो एकर जागा बाहेरच्या परप्रांतीयांनी, मग शहा असेल, अजून वेगवेगळी नावं आहेत, ह्या परप्रांतीयांनी शेकडो एकर जागा या ठिकाणी खरेदी केल्या आहेत. आता त्यांना स्वप्न पडलं की आम्ही कोणी इथल्या शेतकऱ्यांनी जाऊन सांगितलं की आमच्या जागा घ्या. अजून मजेशीर भाग असा आहे की ते म्हणतात की त्यांना शेत जमिनी पाहिजे होत्या.
म्हणून त्यांनी त्या इथल्या जागा खरेदी केल्या. मी म्हटलं ओपन चॅलेंज आहे की ज्यांनी ज्यांनी, मग शहा असेल, अंबानी असेल, अदानी असेल, ज्यांनी ज्यांनी इथल्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरेदी केल्या आहेत, माझं ओपन चॅलेंज आहे की त्यांनी त्यांनी खरेदी केलेल्या जमिनीमध्ये जाऊन दाखवायचं आणि सांगायचं की ही जागा माझी आहे म्हणून. सातबाऱ्यावरती जमिनी खरेदी झाल्यात याचं कारण फक्त ब्लॅकचे पैसे व्हाईट करायचे, ह्या एका कारणासाठी या जागा खरेदी करण्यात आल्या. आणि आम्हाला सांगता शेतकरी त्यांना शेती करायची म्हणून जागा खरेदी करण्यात आल्या. चॅप्टर 6च्या आधी इथल्या शेकडो एकर जमिनी खरेदी करण्यात आल्या. अनेक सर्वे नंबर त्याच्यानंतर ऍडिशनल वाढवण्यात आले. या ठिकाणी पत्रकार बांधव आहेत, मी तर त्यांना जाहीर सांगितलं की आम्ही पुरावे देतो, रेकॉर्डिंग देतो, किती प्रशासनातले अधिकारी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, किती प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या नावावरती या ठिकाणी जागा आहेत, किती प्रशासनाच्या अधिकाऱ्यांवरती इथले सातबारे आहेत, हे पुरावे देतो. त्याच्यानंतर आपण प्रेस समोर बोलूया की नक्की काय चाललंय. असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी आम्ही उपस्थित केले. आज कुळांचा प्रश्न गहन आहे. ह्या ज्या आमच्या मायबाप महिला बसल्या तुमच्यासाठी, आज हजारो वर्ष आम्ही या जागा कसतोय, पण शिक्षणाचा अभाव असल्यामुळे आम्हाला कधी समजलं नाही की जी जागा कसतोय ती माझ्या नावावर आहे का, जी जागा माझ्या ताब्यात आहे ती मोजून कधी बघितली का. आम्हाला शासनावरती, प्रशासनावरती एवढा विश्वास की आम्ही ती जागा कधी मोजली नाही, आम्ही त्या जागेचा सातबारा कधी बघितला नाही. ह्या जागा इथल्या अनेक खोतांच्या नावावरती राहिल्या आणि जसं MIDCचं वारं निर्माण झालं तसं मुंबई पुण्यामध्ये बसून रजिस्टर ऑफिसला येऊन यांनी या जागा परस्पर विकल्या. आज परिस्थिती अशी आहे की अनेक ही बाब सगळ्या राजकीय पक्षांच्या नेते मंडळींनी गांभीर्यानं घ्यावी. हा आमचा शेतकऱ्यांचा आवाज आहे, हा कुठल्या संघटनेचा पक्षाचा आवाज नाहीये. आम्ही सगळ्यांना आवाहन केलं की ज्यांना ज्यांना शेतकऱ्यांचं हित जोपासायचंय, ज्यांना ज्यांना या ग्रामस्थांची चिंता आहे, ज्यांना ज्यांना वाटतंय की भविष्यात येणाऱ्या निवडणुकांमध्ये आमचे पाय धरायचे आहेत, त्या त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी या आंदोलनाला सहकार्य देण्यासाठी यावं, पाठिंबा देण्यासाठी यावं. या ठिकाणी ही बाब गांभीर्यानं नमूद करतो की ज्या जागा आहेत त्या जागांमधली अनेक घरं आसिम सर आजही त्या जागांमध्ये आहेत आणि जागा परस्पर विकलेल्या आहेत. जेव्हा कधी MIDCची ही सगळी सुनावणी चालू झाली तेव्हा अधिकारी आम्हाला असं सांगतायत की तुमच्या जागा वगळण्यात येणार, तुमची मंदिरं वगळण्यात येणार, तुमचे रस्ते वगळण्यात येणार. माझा मुद्दा त्यांना हाच आहे की जागा तुम्ही वगळण्यापेक्षा तुम्ही वगळणारे कोण, जागा आमच्या मालकीची, तुम्ही ठरवणार कोण? मी म्हटलं कलेक्टर ऑफिस समोरची तुमची इमारत आहे, समजा ती काय ती एखादी जागा समजा तुम्ही शासनाच्या वतीनं विकायची ठरवलात तर आम्ही 6-6 वर्ष 10-10 वर्ष प्रस्ताव करतो की आम्हाला ती जागा पाहिजे, एखाद्या सामाजिक संस्थेसाठी पाहिजे, अजून कशासाठी पाहिजे. मग जर जागा माझ्या मालकीची आहे तर तुम्ही आम्हाला कलेक्टर ऑफिसला सुनावणीसाठी कसे बोलवू शकता? तुम्ही आमच्या दारात आलं पाहिजे, मालक मी आहे. ही भावना सगळ्या शेतकऱ्यांनी जोपासा, मालक आम्ही आहोत. आज परिस्थिती अशी आहे, नोटीस आलो की आम्ही नोटीस घेऊन इथले परिसरातले नेते मंडळी आम्हाला गाडीत भरतात आणि रत्नागिरीत घेऊन जातात. कशासाठी? तर आलात नाही तर उद्या तुमची घरं जातील, उद्या तुमच्या कुळांचे प्रश्न सोडवले जाणार नाही. अरे मालक आम्ही आहोत, हिंमत असली पाहिजे, सांगता आलं पाहिजे माझी जागा विकायची की नाही ती मी ठरवेल, आणि जर घ्यायची असेल तर त्याचा दर पण मी ठरवेल, आणि घ्यायची असेल तर तुम्ही माझ्या दारात 10 वेळेला फेऱ्या मारा, त्याच्यानंतर आम्ही विचार करू.
ही आम्ही भावना कधी घेणार आहेत? एक 30 वर्षाचा पोरगा या सगळ्या वादळाच्या विरुद्ध उभा राहतो, हा संघर्ष पेटवतो, तुमच्या दारात जातो. ते मला वेळ लागलाय म्हणून नाही, तर काहीतरी कळतंय. गेले 10 वर्ष आम्ही या परिसरातला विकास बघतोय, इथली एकंदरीत डेव्हलपमेंट बघतोय आणि ते नजरेसमोर ठेवून येणारा भविष्यकाळ देखील आम्हाला समोर माहिती आहे आणि म्हणून हे ताकदीनं विचार मांडण्याचा प्रयत्न करतोय. आज जेव्हा रात्री हे सगळं चित्र असंच उभं नाही राहिलंय, याच्यासाठी रात्रीचे दिवस केलेले आहेत, लोकांच्या पाया पडलेले आहेत, मान सन्मान राखलेले आहेत, सगळ्यांना जे जे करायचंय ते केलेलं आहे. याचं कारण आम्हाला गरज आहे, आमचं अस्तित्व वाचवायचंय. ही लढा कोणा एकट्या व्यक्तिगत प्रथमेश गावणकरची नाहीये किंवा इथल्या अध्यक्षांची नाहीये, उपाध्यक्षांची नाहीये, ना पदाधिकाऱ्यांची आहे. ही लढाई इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्याची आहे. कारण कोकण जर का वाचलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये फार दुर्गामी अवस्था आपल्याला पाहायला मिळेल. एकेकाळी आम्ही सांगायचो की कोकणी माणसाची मुंबई होती, आज ती मुंबई कोणाच्या घशात गेली ते बघा. आणि अजूनही आम्ही डोळे शांत ठेवून बंद करून बसलो, आवाज बंद करून घरात बसलो, तर येणाऱ्या काळात आमचं हे कोकण देखील नेस्तनाबूत राहिल्याशिवाय राहणार नाही. आज जर बाजूचं गोवा राज्य 100% पर्यटनावरती चालतं, आज देश विदेशामध्ये बाहेरच्या देशामध्ये टुरिझमवरती ते देश जर चालत असतील, आम्ही शिमला मनालीला जातो, जम्मू काश्मीरला जातो, ते जर ती राज्य जर टुरिझमवरती चालत असेल तर कोकणाला तर निसर्गाने भरभरून दिलेलं आहे. आज आमच्या मातीच्या घरामध्ये, नळ्यांच्या घरामध्ये अनेक लोक राहायची इच्छा प्रकट करतात, त्यांना बरं वाटतं. आज देश विदेशातून लोक त्या ठिकाणी येतात. मग हे जर कोकणच आमचं वाचलं नाही तर कशा पद्धतीनं? आणि माझा मुद्दा ठळकपणे हा आहे, जो सगळ्या पत्रकारांसमोर देखील जाहीरपणे व्यक्त करतो, आमचा विकास करायला आम्ही कुणाच्याही दारात गेलो नाही, आम्ही कुणालाही पत्रव्यवहार केलेला नाही. आमचा जर का तुम्हाला विकास करायचा असेल तर आमच्याकडे आंबा बागायती आहे, काजू बागायती आहे, इतका मोठा समुद्र किनारा आम्हाला लाभलाय. आमच्या नळ्याच्या मातीच्या घरात लोकांना राहावंसं वाटतंय. आमचा जर विकास करायचा असेल तर ज्या पद्धतीनं जम्मू काश्मीर आहे, ज्या पद्धतीनं गोवा आहे, ज्या पद्धतीनं हिमाचल आहे, या पद्धतीनं आमचा विकास करा, आम्ही तुमच्या 10 पावलं पुढे राहू. अशा पद्धतीचा प्रोजेक्ट या ठिकाणी आणा. आता सगळ्यात मोठी अजून एक या ठिकाणी चर्चा चालू झाली, मला अनेकांचे फोन देखील येतात, काही जण भेटून देखील सांगतात की तू जे काय करतोयस ते फार जड जाईल, ह्याचा प्रचंड त्रास होईल, तुला माहिती नाही कोणाच्या विरोधात लढतोयस. माझं या ठिकाणी जाहीरपणे तुम्हाला सांगणं आहे, जे काय होईल या MIDCच्या आंदोलनासाठी आयुष्यभर जेलमध्ये राहायला लागलं तरी ती मानसिकता आहे, पण हा लढा जो उभा केलाय तो अर्धवट सोडणार नाही, ताकदीनं तुमच्यासोबत राहील. फक्त मला देखील बघायचंय की व्हॉट्सअपवरती बसून फक्त भाषणं लिहिणारे, फेसबुकवरती बसून फक्त निबंध लिहिणारे ॲक्च्युअलमध्ये लढ्यामध्ये किती उतरतात. शेवटाकडे थांबताना एवढंच सांगेल, हे प्रास्ताविक अगदी आत्मीयतेनं मांडण्याचं कारण एवढंच आहे की आम्ही जेव्हा फिरलो हे सगळं उभं करण्यासाठी ते जे अनुभव आले ते तुमच्यासमोर सांगणं फार गरजेचं होतं. शेवटाकडे एक वाक्य तुम्हाला जाता जाता सांगेल की आम्ही अगदी सहजपणानं म्हणतो की अशिक्षित लोकांनी आमच्या जागा विकल्या, गावात राहणाऱ्या लोकांनी जागा विकल्या, ह्या गावकऱ्यांनी जागा नाही विकल्या, याला जबाबदार तेवढाच सुशिक्षित वर्ग आहे. याचं कारण आमची इच्छा झाली मुंबईमध्ये जाऊन रूम घ्यायची. आम्ही बापाला सांगितलं, आमच्या आईला सांगितलं, इथली जागेचा तुकडा विक आणि मुंबईमध्ये मला 4 बाय 10, 10 बाय 10च्या खोलीमध्ये रूम घेऊ दे, माझ्या बायकोला घेऊन तिकडे मला राहायचंय. ही भावना आम्ही व्यक्त केली म्हणून आज इथल्या जागा विकल्या गेल्या. शेवटाकडे दोन मुद्दे तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या की आज जो काही सगळा प्रसंग आहे, आज जे काही संकट आहे ते फक्त अशिक्षित लोकांमुळे नाही तर सुशिक्षित लोकांमुळे आपल्यावर आलेलं आहे, दोघांमुळे आलेलं आहे. याचं कारण मी अनेक वेळा सांगण्याचा प्रयत्न केला आहे की सुशिक्षित लोकांनी शिकल्यानंतर, डॉक्टर झाल्यानंतर, इंजिनियर झाल्यानंतर, वकील झाल्यानंतर कधी पाठ वळून मागे बघितलं नाही की मी ज्या गावातून आलोय, मी ज्या वाडीतून आलोय त्या गावासाठी मला काहीतरी करायचंय, त्या गावासाठी वाडीसाठी मला काहीतरी करायचंय, त्या लोकांसाठी मला करायचंय. त्यांनी जी काही पाठ, अगदी आसिम सरांसारखे निवडक लोक आहेत, रोशन पाटील सरांसारखे निवडक लोक आहेत की आजही सामाजिक चळवळीमध्ये सगळा सगळा त्रास सहन करून या ठिकाणी सहन करतायत. या सुशिक्षित लोकांनी पाठी वळून बघितलं नाही आणि परस्पर विरोधी आमच्या अशिक्षित गावातल्या लोकांनी काय केलं तर वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे पाय पकडले आणि आमचे पदाधिकारी झाले. म्हणजे विकलं दोघांनी, सुशिक्षित लोकांनी आणि अशिक्षित लोकांनी. आणि आज समाजात परिस्थिती अशी आहे की बाप मेल्याचं दुःख नाही पण नेता जगला पाहिजे ही भावना निर्माण झाली आणि तिथेच आमचा ऱ्हास सुरू झाला. मी कोणालाही व्यक्तिगत सांगत नाही, माझ्यासहित सांगतोय. ही भावना सगळ्यांनी समजून घ्या. शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण आदर्श सांगतो, छत्रपती संभाजी महाराजांचा आपण आदर्श सांगतो. तो आदर्श काय सांगतो की शेतकऱ्याच्या देठालाही हात न लावणारं आमचं प्रशासन होतं आणि आमच्या जागा वारेमाप पद्धतीनं ज्या पद्धतीनं परप्रांतीयाच्या घशात घातल्या जात आहेत तर हे सरकार नक्की कशासाठी हे करतंय? शेवटाकडे संभाजी महाराजांचा छावा चित्रपट तुम्ही सगळ्यांनी पाहिला असेल. त्या चित्रपटातला एक डायलॉग खूप महत्वाचा आहे जो आज मला सगळ्या शेतकरी बांधवांसाठी या ठिकाणी सांगावासा वाटतो. कारण शेतकरी, इथला ग्रामस्थ, इथला मोलमजुरी करणारा माणूस हा आमचा राजा आहे, ह्या जमिनीचा राजा आहे आणि त्याच्यासाठी हा डायलॉग या ठिकाणी सांगतो आणि मी त्या ठिकाणी माझं प्रास्ताविक थांबवतो. तो डायलॉग असा होता की जो सगळ्यांना माहिती आहे, हाती घोडे तोप तलवारे फौज तो तेरी सारी है, हाथी घोड़े तोप तलवारे फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकच जिद्द. धन्यवाद.